नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यात येणार आहे. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर सोळा तास चर्चा होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग चर्चेला सुरुवात करतील, तर गृहमंत्री अमित शाह आणि परराष्ट्र मंत्री जयशंकर देखील विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरे देतील. पंतप्रधान मोदी चर्चेत सहभागी होऊ शकतात, तर काँग्रेसकडून खासदारांना चर्चेला उपस्थित राहण्यासाठी व्हीप जारी करण्यात आलेत. पक्षाच्या वतीने विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सपा प्रमुख अखिलेश यादव आणि इतर खासदार सरकारला प्रश्न विचारतील. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि ट्रम्प यांच्या युद्धबंदीच्या दाव्यावर विरोधी पक्षाचे खासदार सरकारकडून उत्तरे मागत आहेत. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि अजित पवारांची आज भेट होण्याची शक्यता आहे. रमी आणि वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी माणिकराव कोकाटेंशी चर्चेनंतर अजित पवार निर्णय जाहीर करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मंगळवारी राजीनामा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले असताना कल्याण डोंबिवलीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही कंबर कसली आहे. याच पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांनी शहरातील राजकीय स्थितीचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर येथील मनसे पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत लवकरच अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांमध्ये बदल आणि पदांमध्ये अदलाबदल केली जाणार असल्याचे संकेतही मनसे नेत्यांकडून देण्यात आलेत. पुण्यातील एका पार्टीवर काल पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एकनाथ खडसे यांचा जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. त्यात खडसेंच्या जावयाचं नाव समोर आल्यानं मोठं राजकारण रंगलं आहे. पती प्रांजल खेवलकर यांना अटक केल्यानंतर रोहिणी खडसे यांनी एक्सवर पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी प्रांजल खेवलकरसह सातही आरोपींना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील आकुर्ली परिसरात पतीकडून शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्यामुळे मुंबईतील म्हाडा प्राधिकरणाच्या एका अधिकाऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. म्हाडाचे उपनिबंधक बापू कटरे यांच्या पत्नी रेणू कटरे यांनी शनिवारी रात्री राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. रेणू कटरे या पेशाने शिक्षिका होत्या. हुंड्याच्या कारणामुळे सासरच्या मंडळीकडून त्यांचा छळ होत असल्याने रेणू कटरे यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले जाते.
राज्यात मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्याचे चित्र बघायला मिळाले. आज पावसाचा जोर ओसरताना दिसतोय. मुंबई, पुणे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, अकोला, वाशिम, यवतमाळ परिसरात पावसाने हजेरी लावली. गेल्या तीन दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे राज्यभरातील धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. अनेक धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. अशातच पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरणातून नदीपात्रात अठरा हजारावरून बावीस हजार क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीपात्रातील पाण्याची पातळी वाढत आहे. नदीपात्रातील रस्ते बॅरिगेटिंग लावून बंद करण्यात आलेत. आज पहिला श्रावणी सोमवार असल्याने काल रात्रीपासूनच भाविकांनी मंदिराबाहेर मोठी गर्दी केली आहे. या दरम्यान मंदिराबाहेर भाविकांच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेल्या पत्राचा शेड आणि विद्युत प्रवाहाचा संपर्क आल्याने मोठी दुर्घटना घडली. उत्तर प्रदेशच्या बाराबंकी येथील अवसेश्वर मंदिराबाहेर करंट लागल्याने दोन जणांचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. यावेळी चेंगराचेंगरी झाल्याने चाळीस भाविक गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची श्रावणी सोमवार असल्याचे मध्यरात्रीपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. आज श्रावणातील पहिला सोमवार आहे. त्यामुळे पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी जमली आहे. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी भाविकांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. श्रावणी सोमवार निमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली. पहाटे चार वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. देवस्थान ट्रस्टकडून भाविकांसाठी विविध व्यवस्था आणि सुविधा करण्यात आल्या. तसेच पोलिसांकडून देखील सुरक्षेची खास खबरदारी घेतली जात आहे. पुढील चारही श्रावणी सोमवार मंदिर पहाटे चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत खुले राहणार आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथील पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या वैजनाथ मंदिरात श्रावण सोमवारसाठी भाविकांनी रात्रीपासून मोठी गर्दी केली आहे. भाविकांना दर्शनासाठी कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टने विशेष व्यवस्था केली आहे. वैद्यनाथ मंदिरात स्पर्श दर्शनाला विशेष महत्त्व असल्याने देशभरातून भाविक येथे येतात. इंग्लंडने मँचेस्टरमध्ये चौथ्या कसोटी सामन्यात पहिल्या डावात तीनशे अकरा धावांची मोठी आघाडी घेतली. इंग्लंडने त्यानंतर भारताला दुसऱ्या डावातील पहिल्याच ओव्हरमध्ये दोन झटके दिले. मात्र के एल राहुल, शुभमन गिल, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या चौघांनी चिवट खेळी केली आणि सामना बरोबरीत राखला. खरं तर इंग्लंड या सामन्यात मजबूत स्थितीत होती. इंग्लंडने हा सामना जिंकलेलाच, मात्र भारताने मुसंडी मारत इंग्लंडच्या तोंडातील विजयाचा घास हिसकावला आणि सामना बरोबरीत राखला. इंग्लंडचा एक प्रकारे हा पराभवच झाला असं क्रिकेट प्रेमींचं म्हणणं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.